सेलू तालुक्यातील ढेंगळे पिंपळगावसह शहरातील दोन ठिकाणी पोलीस पथकाने घातलेल्या धाडीत अवैध दारूसह बारा हजार तीस रुपयाचे रसायन जप्त केले आहे. ही कार्यवाही एकवीस सप्टेंबर रोजी करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील ढेंगळी पिंपळगाव येथे एका घरी आरोपी महिलेने राहत्या घरी विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी दारू भिंगरीच्या एकोणीस बॉटल किंमत एक हजार तीनशे तीस रुपयाचा मुद्देमाल बाळगताना आढळून आल्या. तर वालूर नाका परिसरात प्लास्टिकच्या पिवळ्या कॅनमध्ये पंचेचाळीस लिटर रसायन, इतर साहित्य किंमत चार हजार सातशे रुपयाची गावठी हातभट्टीची दारू ताब्यात घेण्यात आली. याच परिसरात असलेल्या सूरज मोहल्ला येथेही एका महिलेकडून गावठी दारूचे साहित्य किंमत सहा हजार रुपये असे तीन महिलांकडून बारा हजार तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कलम पासष्ट ई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत मंगल राजाभाऊ काळे राहणार वालूर नाका, लताबाई गुलाब काळे राहणार सूरज मोहल्ला, गोदावरी गंगाधर काळे राहणार ढेंगळी पिंपळगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस हवालदार डी एस तेलंगे, पोलीस हवालदार शेख उस्मान, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर यांच्या पथकाने अचानक धाड घालून अवैध दारू व दारू बनविण्याचे बारा हजार तीस रुपयाचे रसायन जप्त केले असून तीन महिला आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे.